देव जरी आला तरी तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, पण धनगरांनी विरोध केला तर मनोज जरांगेंचा इशारा. भुजबळ धनगर आणि मराठ्यांमध्ये भांडणं लावत आहेत. खुनशीने आंदोलन आम्ही कधीच करत नाही, तुम्ही करू नका. मराठ्यांनी धनगरांच्या आरक्षणाला विरोध केला तर मग तुम्ही आमच्या अंगावर या, बळजबरीने आमच्यात भांडणं लावू नका. आम्ही जरी ओबीसीतून आरक्षण मागत असलो तरी तुम्हाला काही फरक पडणार नाही. देव जरी आला तरी तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. मात्र धनगरांनी असाच विरोध केला तर तुमच्या आरक्षणाला आम्ही विरोध करू शकतो, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आजचा 5वा दिवस आहे. कालपासूनच जरांगे यांची प्रकृती खालावली होती आणि यानंतर मोठ्या प्रमाणात लोकांनी त्यांना उपचार घेण्याची विनंती केली होती. त्यानंतर मंत्री शंभूराज देसाई यांनी देखील मनोज जरांगे यांना फोन करून उपचार घेण्याची विनंती केली होती. त्यानंतर जरांगे यांनी उपचार घेतलेले आहेत. यावर बोलताना त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केले. वडीगोद्री राड्यावर मनोज जरांगे पाटील म्हणाले, रस्ता अडवल्यानंतर राडा होणारच. आमच्यामुळे तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. तुमचा मुठभर समाज असताना आम्ही ऐकून घेतो. रस्ता अडवणाऱ्या पोलिसाला बडतर्फ करून टाका. रस्ता अडवून तुम्ही मराठा समाजाचा अवमान करणार का? लोकशाहीने अधिकार दिला, आंदोलन करा, मग तुम्ही काय रस्ता अडवणार का? आता मला सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी पाहिजे. मी 7 दिवसांपासून राजकीय भाषा बंद केली. आता फडणवीस आम्ही 3-4 दिवसातच अंमलबजावणी द्यावी असं त्यांनी म्हटलंय. रात्री दीपक केसरकर आणि शंभूराज देसाई यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी 1-2 दिवसात काही निर्णय घेण्याचे आश्वासन दिलंय आणि म्हणून एक सलाईन लावली आहे. राजकारणाशी आम्हाला काही घेणं देणं नाही, अन्यथा 2024ला मराठ्यांची पोरं ऐकणार नाहीत. आरक्षण दिलं नाही तर सगळा हिशोब करीन, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
त्यांची इज्जत केलेली आपण हमेशा, इथून पुढेही करू, पण आम्हाला अडवून नाही चाललं तर. आता आपले शांततेत जायचा, येताना पण शांततेत यायचा, हे माझा शब्द आहे तुम्हाला, शब्द मोडू नका, मी बी तुमचा मुलीच आहे. नाही झालं तर DYSP साहेबाचं म्हणणं आहे, येताना आलेल्याच रस्त्याने येऊ द्या, जाताना असं ग्राउंड करू काढू म्हणजे ट्रॅफिक होणार नाही. ते बी एक प्रकारे आपल्यासाठी चांगलं आहे. कसं चांगलं आहे, येणारे तिथून आहे, जाणारे तिथून आहे, आपल्याला जायला 2-2 3-3 घंटे लागते जाणाऱ्याला. इकडून स्पीड आपण हजार निघून जाऊ. इकडून अरे त्यांना काय महाराष्ट्र कदारला आपल्याला बघून तर हे काय ते येता नाही, लय झालं तर येता नाही काय करू, एक सामंजस्याची भूमिका ते DYSP collector चांगला आहे, म्हणून येताना असं जर येतो, रिटर्न जाताना असं जातो. नाही काही काही वेळेस काय असतं, अरे त्यांच्यापाशी गुंतलंय काय आपलं, काय गुंतलं नाही त्यांच्यापाशी आपलं. सरकार मोजीत आहे, सरकार आहे मोजायला मराठ्याची, हा सरकार मोजीत आहे मराठ्याची.
आहे आपण आता फक्त शांततेत जात जा आणि शांततेत येत जा. त्यांना मुद्दाम भांडणं करायला ठेवलेलं आहे, कळून चुकलंय महाराष्ट्रातल्या सगळ्या धनगरांनाही कळून चुकलंय की हे भांडणं करायला ठेवलेले. हा, पण आपल्याला नाही करायचं, आपल्याला नाही करायचं, सोडून द्यायचं. हा, सोडून द्यायचं, सोडून सोडून द्यायचं. हा, इथं सांगितलेले शब्द पाळायचं, कुणी आयला सुद्धा म्हणायचं नाही एकामेकाला. हा, कारण हे आंदोलन शांततेत चाललेलं आहे शेवटपर्यंत आणि शांततेमुळेच कोणाला मोडलेलं नाही. हा, अजिबात इथं सांगितलं की त्याच्या विरुद्ध केलं, इथं सांगितलं त्याच्या विरुद्ध केलं की ते मराठ्याच्या विरुद्ध समजायचं. हा, ते मुद्दाम आंदोलन शहराला आला समजायचं. आपल्याला सहन होते तेवढं करू म्हणलं ना तुम्हाला मी, मग बघू काय पाहिजे एका दिवशी.
Bureau report, SBN Marathi, Jalna.